नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मालिकेची सुरुवात होताच मोठा ट्विस्ट, नव्या प्रमोने उडाली धांदल. नशीबवान या Star Pravah च्या नव्या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला. आदिनाथ कोठारे आणि नेहा नाईक यांची या मालिकेत भू-, मुख्य भूमिका असून त्यांच्या पात्राची नावे रुद्र आणि गिरिजा अशी आहेत. पहिल्या भागात या पात्राची ओळख करून देण्यात आली. शिवाय नागराज घोरपडे आणि गिरिजा यांच्या भूतकाळातील घटनाही दाखवण्यात आल्या. गिरिजाच्या आईवडिलांचा खून नागराजने केलेला असतो आणि त्यांची संपत्तीही त्याने हडपलेली असते. आता आगामी भागाचा प्रोमो समोर आला आहे. नशीबवानच्या या प्रोमोमध्ये रुद्रची आई आणि नागराजची पत्नी वासंती घाटावर दोन फोटोसमोर श्रद्धाविधी करत असते. ते गिरिजाच्या आईवडिलांचे फोटो असतात. ट्विस्ट असा की नागराजने ज्यांना मारलं त्यांचं श्राद्ध त्यांची पत्नी वासंती करते आहे. वासंती त्या फोटोकडे पाहून म्हणते की देवकी, तुला आणि तुझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याने मारलं. तुझी मुलगी जिवंत आहे. ती जिथे कुठे असेल तिथे देवी आईचा आशीर्वाद तिच्या पाठीशी आहे. यावेळी फ्लॅशबॅकमध्ये दाखवले आहे की देवकीच्या मुलीच्या कानाजवळ एक काळ्या डागाची खूण आहे. हीच खूण गिरिजाच्या कानाजवळील आहे. वासंती ही विधी करत असताना नेमकी गिरिजा तिथे येते. त्यावेळी वासंतीचा तोल जातो आणि जेव्हा गिरिजा तिला सावरण्यासाठी पुढे येते तेव्हा तिच्या हातातील फुलं त्या फोटोसमोर पडतात. त्याचवेळी नेमकं पिंडाला कावळे शिवतात. पंचवीस वर्षात पहिल्यांदा पिंडाला कावळा शिवल्याचे या प्रमोत दाखवण्यात आले आहे. वासंती देवकीच्या फोटोसमोर हात जोडून म्हणते की म्हणजे नशिबाचा खेळ सुरू झाला आहे. नंतर असे दाखवण्यात आले की गिरिजा गडबडीत तिथून निघते आणि तिचा तोल जातो. त्यावेळी रुद्र तिला पडण्यापासून वाचवतो. त्या दोघांमध्ये झालेली नजरानजर या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आली. वडिला संदर्भातील हा प्रसंग आणि रुद्रशी झालेली तिची भेट दाखवली जाणार आहे. सोशल मीडियावर नशीबवान या प्रोमोवर असंख्य प्रतिक्रिया समोर आल्या आहे. सिरियल दाखवताय की काय दाखवताय, सुरू होताच हे काय वेगळंच दाखवत आहे. त्यावर आता नेटकरीही तापले आहे. बघूया आता नशीबवान ही मालिका कुठपर्यंत चालत आहे आणि जनतेला कुठपर्यंत पसंती या मराठी मालिकेला मिळत आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.